नमस्कार, जवाहर Navodaya vidyalaya प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमाला चोवीसाव्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत घटक, वर्ग आणि वर्गमूळ. वर्ग किंवा चौरस संख्या हे आपण संख्या आणि संख्या पद्धती या भागामध्ये आपण अभ्यासलोच आहोत, तरी पण इथे विस्ताराने वर्ग आणि वर्गमूळ अभ्यासणार आहोत. चला मग सुरुवात करूया. या भागामध्ये आपण वर्ग कसे काढायचे हे पाहूया. तर सुरुवातीला वर्ग आणि वर्गमूळ काय हे कल्पना लक्षात येण्यासाठी इकडे बघा, तीन गुणिले तीन नऊ, म्हणजेच तीनचा वर्ग नऊ. म्हणजे एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणून जो येणारा गुणाकार आहे तो त्याचा वर्ग असतो. इथे तीनचा वर्ग नऊ म्हणजे तीनला गुणाकारामध्ये दोन वेळा आलेला आहे म्हणून तीनचा घातांक दोन अशा स्वरूपात सुद्धा लिहिलं. तर याचा वर्ग किती आला? नऊ. मग याचा वर्गमूळ किती असेल? तीन, कारण तीनचा वर्ग नऊ, मग नऊचा वर्गमूळ तीन, असा परस्पर संबंध आहे. इथे चार गुणिले चार म्हणजे चारचा गुणाकार चार सोबत, चार चौक सोळा, म्हणून वर्ग आहे सोळा आणि त्याचा वर्गमूळ येणार चार. इथे आठ गुणिले आठ चौसष्ट म्हणजे वर्ग चौसष्ट आणि त्याचा वर्गमूळ येणार आठ. आता लक्षात आलं असेल वर्ग आणि वर्गमूळ. <clears throat> वर्ग म्हणजे एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणून येणारा वर्ग आणि ती संख्या म्हणजे त्याचं वर्गमूळ आहे. चला हे लक्षात आलं. आता पुढे वर्ग कसे काढायचे किंवा वर्गाची संकल्पना काय आहे हे तुमच्या लक्षात यावं यासाठी हे बघा चौरस काढलेले आहेत. वर्गा वर्गालाच आपण चौरस संख्या असे सुद्धा म्हणतो. का म्हणतो हे बघा, इथे इथे आडवा चौरस एक आणि उभा चौरस एक, तर दोन्ही मिळून किती झाला? एकच झाला, कारण उभा आणि आडवा एकच आणि तोच चौरस आहे, त्यामुळे एकचा वर्ग एकच. आता इथे आडवे चौरस दोन, उभे चौरस दोन, इथे किती चौरस झाले मग? चार. इथे आडवे तीन, उभे तीन, म्हणजेच नऊ चौरस झाले. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी सुद्धा सोळा चौरसांचा एक चौरस बनलेला आहे. परत आडवे पाच आणि उभे पाच जर लावले तर पंचवीस चौरसांचा सुद्धा एक चौरस बनेल. म्हणजे ज्या संख्येपासून चौरस तयार होतो त्याला चौरस संख्या असे म्हणतो आपण, त्यालाच वर्ग संख्या असे सुद्धा म्हणतो, किंवा वर्ग संख्येपासून चौरस तयार होतो असे म्हणता येईल. चौरसालाच आपण स्क्वेअर असं म्हणतो. स्क्वेअर स्क्वेअर हा शब्द ऐकला आहे आपण, जसं प्लॉट वगैरे घरासाठी प्लॉट वगैरे खरेदी करतो त्या ठिकाणी वापरतो स्क्वेअर फीट किंवा स्क्वेअर मीटर्स असं म्हणतो ना, तर तेच स्क्वेअर म्हणजे असा एरिया माप मोजण्यासाठी आपण त्या स्क्वेअरचा वापर करतो. <clears throat> तर चला पुढे आता वर्ग काढण्याच्या काय काय पद्धती आहेत ते पाहूया. सुरुवातीला एक अंकी संख्येच्या बाबत कोणाला काही अडचण नाही. एक पासून नऊ पर्यंत किंवा दहा पर्यंत, बऱ्याच लोकांना वीस पर्यंत सुद्धा वर्ग संख्या पाठ असतात. तर एक अंक एक अंकी संख्येचा काढताना त्या संख्येला त्याच संख्येने गुणलं की वर्ग मिळून जाईल. एकचा एक गुणिला एक एक, त्यानंतर दोनचा वर्ग दोन गुणिला दोन चार, तीनचा वर्ग किती येणार मग तीन त्रिक नऊ, चारचा वर्ग किती येणार चार चौक सोळा. तर अशा पद्धतीने दहापर्यंत वर्ग काढण्यासाठी काही अडचण नाही, त्याच संख्येने त्याच संख्येला गुण. पुढील संख्येने सुद्धा तसंच वर्ग निघतो. म्हणजे बाराचा वर्ग असेल तर बारा गुणिले बारा, चोवीसचा वर्ग असेल तर चोवीस गुणिले चोवीस, अठ्ठेचाळीसचा वर्ग असेल तर अठ्ठेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस, पन्नासचा वर्ग असेल तर पन्नास गुणिले पन्नास. पण हे जे गुणाकार आहे हे जास्त गुंतागुंतीचे किंवा वेळ खाणारे आहेत, तर याच्यासाठी काही सोपी पद्धत आहे का? म्हणून या ठिकाणी आपण दोन अंकी संख्येचा वर्ग कसा काढायचा हे पाहणार आहोत. उदाहरण आपण घेऊया, या ठिकाणी तेवीस ही संख्या घेऊ. तेवीस ही संख्या घेतली तर याचा वर्ग काढताना आपल्याला तेवीस गुणिले तेवीस करावे लागेल. तर तेवीस गुणिले तेवीस न करता आपण काय करणार बघा, पहिल्यांदा या तीनचा वर्ग करणार, तीन त्रिक नऊ, त्यानंतर याचा याच्यासोबत गुणाकार, तीन आणि दोनचा गुणाकार म्हणजे तीन दुने सहा, सहाचे डबल करा, साइन दुने बारा, बाराचे दोन आणि एक पुढच्यासाठी आपण कॅरी ऑन घेतला. त्यानंतर ह्या दोनचा वर्ग करा, बे दुने चार आणि तो कॅरी ऑन घेतलेला एक याच्यात मिळवा, चार आणि एक पाच. अशा पद्धतीने याचा वर्ग जो आहे पाचशे एकोणतीस मिळालेला आहे. कितीचा? तेवीसचा. तर हे किती फास्ट केला आपण गुणाकार किंवा किचकट अशी मांडणी बेरीज करून एवढा न करता आपण थेट डायरेक्ट या ठिकाणी तेवीसचा वर्ग केलेला आहे. परत एक पाहूया आपण बेचाळीसचा वर्ग करायचा आहे. तर बेचाळीसचा वर्ग करताना आधी दोनचा वर्ग करणार, बे दुने चार, त्यानंतर याचा दोघांचा गुणाकार चार दुने आठ, आठचे डबल करायचे, आठ दुने सोळा, सोळाचे सहा लिहूया आणि एक कॅरी ऑन पुढच्या याच्यासाठी हातचा देऊया. त्यानंतर चार चौक सोळा, याचा आता वर्ग करायचा, याचा आधी वर्ग केला, मग यांचा दोघांचा गुणाकार केला, गुणाकाराची डबल केली, आता याचा वर्ग करत आहोत चारचा वर्ग, चारचा वर्ग किती सोळा, चार चौक सोळा आणि एक सतरा, म्हणजे याचा जो वर्ग आहे बेचाळीसचा वर्ग तो एक हजार सातशे चौसष्ट येणार. अजून एखादं उदाहरण या ठिकाणी पाहूया आपण सरावासाठी. कोणतं घेऊ, चौतीस घेऊया. चौतीस घेतल्यानंतर या चारचा वर्ग पहिल्यांदा करू, चार चौक सोळा, सोळाचे सहा लिहिलं आणि एक पुढच्यासाठी हातचा घेऊ आपण. त्यानंतर यांचा गुणाकार चार त्रि बारा, बाराचे डबल चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीसचे पाच लिहू आणि दोन पुढच्यासाठी आजचे देऊ. त्यानंतर याचा वर्ग करू, तीन त्रिक नऊ, नऊ आणि दोन अकरा. अशा पद्धतीने चौतीसचा जो वर्ग आहे तो एक हजार एकशे छप्पन आलेला आहे. तर इथे जो फॉर्म्युला वापरला आहे तो ए अधिक बी स्क्वेअर, म्हणजे जी संख्या आहे जसं चौतीस आहे, चौतीस मध्ये काय आहे की तीस अधिक चार आहे ना, म्हणजे तीस अधिक चार या संख्येचा वर्ग म्हणजे ए अधिक बी स्क्वेअर याचा कसं होणार, ए स्क्वेअर अधिक टू ए बी अधिक बी स्क्वेअर म्हणजे बीचा वर्ग. तर इथे काय करणार आपण, आधी तीसचा वर्ग, मग ह्या दोघांचा गुणाकार तीस आणि चार, त्यानंतर त्याला डबल करणार, त्यानंतर या शेवटच्या संख्येचा एककच्या संख्येचा वर्ग करणार. इतका मोठा म्हणजे फॉर्म्युला वापरून आपण इतका मोठा लांब लचक करण्यापेक्षा सरळ सरळ या पद्धतीने आपण दोन संख्येचा वर्ग करू शकतो. दोन संख्यामध्ये अजून काही गोष्टी सोप्या आहेत ज्या ज्यावेळी एकक स्थानी शून्य येत असेल, म्हणजे जसं पन्नास ही सुद्धा दोन अंकी संख्या आहे, तर इथे आपल्याला ते करण्याची गरज नाही गुणाकार वगैरे. इथे काय करूया आपण, शून्य आहे ना एकक स्थानी, मग या शून्य नाही आहे असं समजू आणि पाचचा वर्ग करू. पाचचा वर्ग किती होणार, पंचवीस, लिहिलं पंचवीस आणि ह्या शून्याच्या जागी दोन शून्य लिहिलं, झालं खतम. त्यानंतर आता आपल्याला चाळीसचा जर वर्ग काढायचा असेल तर चारचा वर्ग करा, किती होतो सोळा, मग ह्या शून्याच्या जागी दोन शून्य लिहिलं, झालं. तीसचा वर्ग मग किती होणार, तीन त्रिक नऊ म्हणजे नऊशे होणार, झालं. इतकं सोपं आहे. तसंच आता एकक स्थानी एक असलेल्या संख्येचा जर वर्ग करायचा असेल तर याच्यासाठी सुद्धा त्या पद्धतीने आपल्याला लांबलचक करण्याची गरज नाही. एकक स्थानी एक असलेला एखादा एखादी संख्या घेऊया, एकतीस जशी आहे, तर काय करायचं, ह्या एकचा एक लिहून टाकायचा जसाच्या तसा. त्यानंतर ह्या तीनचे डबल करायचे, तीनचे डबल किती होणार सहा. त्यानंतर तीनचा वर्ग करायचा नऊ, नऊशे एकसष्ट. बिलकुल कमी वेळामध्ये आपल्याला त्याचा वर्ग आलेला आहे. कुठलीही संख्या घ्या, जसं सातचा वर्ग एकाहत्तर, एकाहत्तरचा वर्ग करू आपण, एक आहे एक लिहून घ्यायचं. त्यानंतर सातचे डबल किती होणार, सात सात दुने चौदा, चौदाचे चार लिहायचं, एक कॅरी. त्यानंतर या सातचा वर्ग साती साती एकोणपन्नास आणि एक पन्नास किती येणार पाच हजार एक्केचाळीस. अशा पद्धतीने कोणत्याही दोन नव्याण्णव पर्यंतच्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग आपण काढू शकतो एकदम कमी वेळामध्ये. तर इथे एक असल्यामुळे याचं परत आपल्याला गुणाकार करण्याची गरज नाही, त्यामुळे आपण शॉर्टमध्ये केला. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या याचा सराव करा, वेगवेगळ्या संख्या वापरून करून पहा, कारण सरावाशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नाही. सूत्र पाठांतर करून वेळेवर सूत्र आठवणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे सूत्र आठवणे किंवा पाठ करणे या भानगडीत न पडता आधी समजून घ्यायचं आणि समजून घेतलं, सराव केला की आपल्याला त्या गोष्टी पटपट लक्षात राहतात. त्यानंतर आता एकक स्थानी पाच असलेल्या संख्येचा वर्ग कसा करायचा बघूया. आता त्या त्या पद्धतीने सुद्धा करता येतो, पण अजून सोपं होते. यासाठी एकक स्थानी पाच असलेली संख्या समजा घेऊया आपण पंचवीस. तर या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे, त्याचा वर्ग पंचवीस लिहिला. त्यानंतर हे जे दशकस्थानी असलेली जी संख्या आहे पुढील संख्या दोन, त्या दोनच्या पुढील संख्या कोणती तीन, दोन मध्ये एक मिळून येणारी संख्या कोणती तीन, मग त्याचा गुणाकार करायचा, दोन आणि तीन यांचा गुणाकार बेत्रिक सहा, म्हणजे यांचा गुणाकार येणार सहाशे पंचवीस. आता घेऊया आपण पंचेचाळीसचा घेऊन पाहू.
पाचचा वर्ग पंचवीस, त्यानंतर या चारच्या पुढील संख्या पाच म्हणजे चारा पंचे वीस आला याचा दोन हजार पंचवीस. जर आपण या ठिकाणी पासष्ट जर घेतला तर पाचचा वर्ग पंचवीस आणि सहाच्या पुढील संख्या सात, साइन साता बेचाळीस, अशा पद्धतीने बेचाळीस पंचवीस हा त्याचा वर्ग असेल. आहे की नाही सोपं एकदम. आता बघूया आपण दशांश संख्येचा वर्ग. दशांश संख्या म्हणजे पॉइंट म्हणतो, त्या स्वरूपात जर लिहिलेली एखादी संख्या असेल तर तिचा वर्ग कसा काढायचा. तर उदाहरण घेऊया आपण शून्य पॉईंट चार ही संख्या आहे समजा. आता याचा वर्ग काढत असताना आपण त्या दशांश चिन्हाचा विचार न करता चार या संख्येचा वर्ग काढू. चार या संख्येचा वर्ग होणार सोळा. आता काय करायचं आहे, दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहे या ठिकाणी, एक अंक आहे. मग इकडे वर्गामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर दोन अंक आले पाहिजे. मग इथून मोजायचे उलट दिशेने एक दोन अंक आणि या ठिकाणी दशांश चिन्ह येईल आणि पुढे मग शून्य, म्हणजे याचा चार शून्य पॉईंट चार याचा वर्ग जो आहे तो शून्य पॉईंट सोळा अशा पद्धतीने होईल. त्यानंतर दोन पॉईंट पाच असं याचा जर वर्ग काढायचा आहे तर आपण याला पंचवीस समजून घेऊ. दोन पॉईंट पाच न समजता पंचवीस समजून घेऊ. पंचवीसचा वर्ग होतो बेत्रीस सहा म्हणजे सहाशे पंचवीस आणि आता इथे दशांश चिन्हाच्या समोर एक अंक आहे, मग इथे दशांश चिन्हाच्या नंतर दोन अंक असतील म्हणजे सहा पॉईंट दोन पाच असं त्याचं उत्तर मिळेल. इतकं सोपं आहे दशांश चिन्हाचा वर्ग काढणे सुद्धा. पुढे जाऊया आपण पूर्ण वर्ग संख्या जी आहे ती कशी ओळखायची, म्हणजे वर्गसंख्या आहे ती कशी ओळखायची ही जर असेल तर आपल्या अगदी सुरुवातीपासून पहा, एक पासून नऊ पर्यंत आपण संख्येचे वर्ग करत आलो. तर एकचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी काय येणार, एक, दोनचा केल्यानंतर एकक स्थानी चार येणार, तीनचा वर्ग केल्यानंतर तीन त्रिक नऊ, चारचा वर्ग केल्यानंतर सहा म्हणजे सोळा येणार, त्यानंतर पाचचा वर्ग केल्यानंतर पाच येणार, सहाचा केल्यानंतर परत सहाच येणार, सातचा वर्ग केल्यानंतर नऊ येणार, आठचा केल्यानंतर आठी आठी चौसष्ट म्हणजे चार येणार, नऊचा केल्यानंतर परत एक येणार. म्हणजे कोणत्याही वर्ग संख्येमध्ये एक, चार, नऊ, सहा, पाच आणि शून्य शून्य येणार, कारण शून्याचा वर्ग शून्य येणार, त्यामुळे एवढेच अंक पूर्ण वर्ग संख्येमध्ये असतात. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर दोन, तीन, सात, आठ, लक्षात ठेवा दोन, तीन, सात, आठ यापैकी जर अंक असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या नसते. आणि एकक स्थानी जर पाच असेल तर दशक स्थानी दोन आवश्यकच आहे, किंवा म्हणूया की एकक आणि दशक मिळून पंचवीस असणे आवश्यकच आहे. निव्वळ पाच जर असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या होऊ शकत नाही. त्यानंतर दुसरं आहे की पूर्ण वर्ग संख्या ही धनच असते, कारण दोन धन संख्यांचा गुणाकार सुद्धा धनच होतो आणि दोन ऋण संख्यांचा गुणाकार सुद्धा ऋण होतो. मग दोन समान संख्येचा गुणाकार आहे ना, म्हणजे ऋण ऋणचा जरी आपण वर्ग केला तरी धनच येणार आणि धन धनचा जरी वर्ग केला तरी धनच येणार. म्हणजेच तो पूर्ण वर्ग संख्या ही नेहमी धनच असते, ती ऋण कधीच नसते. ऋण जर दिली असेल तर ती एक काल्पनिक संख्या असू शकते, ती वास्तविक संख्या नाही. तर हे लक्षात ठेवा, कारण हे उदाहरणाच्या द्वारे विचारलं जाऊ शकते एखाद्या ठिकाणी. तर या ठिकाणी उदाहरण दिलेले आहेत, आपण बघूया. जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे. आता पहा, आपण सरासरीवर परत आलो. प्रत्येक घटक एकमेकाशी संबंधित आहे. आपल्याला वाटते की तो घटक त्याच्याशी संबंधित नसेल, तो झाला त्याचा त्याच्यावर नाही केला तरी होईल, पण इथला प्रत्येक घटक घटकांची गुंत गुंतागुंत असते एकमेकाशी. त्यामुळे इथे पहा, क्रमिक संख्यांची बेरीज पंधरा आहे, म्हणजे त्यांची सरासरी किती असणार, पंधरा तरी सॉरी त्यांची बेरीज किती पंधरा आहे, म्हणजे त्यांची सरासरी किती येणार, पंधरा भागिले तीन म्हणजे किती, पाच. मग सरासरी पाच आहे, मग मधली संख्या कुठली असेल, पाचच आहे. मधली संख्या पाच आहे, सरासरी पाच आहे म्हणजे मधली संख्या पाच आहे. आता बघा ना, आता जर तीन संख्या आहेत त्या त्यांची बेरीज पंधरा आहे, म्हणजे त्या कोणत्या आहेत, चार पाच आणि सहा, म्हणजे चार अधिक पाच नऊ, नऊ आणि सहा पंधरा होतात की नाही. तर त्यांची बेरीज आपल्याला माहिती आहे, बेरजेवरून आपण काय केलं, त्यांना भागलं तीनने, पंधराला तीनने भागल्यानंतर पाच मिळालं, पाच ही त्यांची सरासरी मिळाली. सरासरी ही मधली संख्या असते, हे नेहमी माहिती आहे आपल्याला. आता आलो आपण सरासरीवर, म्हणजे मधली संख्या पाच आहे, म्हणजे इकडेची संख्या चार आहे, तिकडेची संख्या सहा आहे असेल, पण याला काही विचारलं नाही. आपल्याला काय विचारलंय, मधल्या संख्येचा वर्ग किती असेल. तर मधली संख्या आहे पाच, म्हणजे पाचचा वर्ग किती असेल, पंचवीस. असं वेगवेगळ्या घटकांची गुंतागुंत असते, त्यामुळे प्रत्येक घटक आपल्याला तेवढाच परफेक्ट करणे आवश्यक आहे. त्यानंतर इथे पहा, दशांश चिन्हाचा वापर झालेला आहे. आत्ताच आपण अशाच प्रकारचं उदाहरण पाहिलेलं होतं. शून्य पॉईंट पाचचा वर्ग किती असेल, तर या ठिकाणी पाचचा वर्ग काढून घेऊ, पंचवीस, आणि दशांश चिन्हाच्या नंतर एक अंक आहे, म्हणजे इथं दशांश चिन्हाच्या नंतर दोन अंक असतील, एक दोन, आणि इथं दशांश चिन्ह असेल, म्हणजे शून्य पॉईंट दोन पाच हे त्याचं उत्तर आहे. कुठे आहे पर्याय तो, हे इथे आहे, म्हणजे हे त्याचं उत्तर आहे. चला पुढील उदाहरण पाहू. या ठिकाणी एकचा घन, घन हा शब्द आपण आधीच पाहिलेला आहे. घन संख्या म्हणजे काय, की जसं वर्ग आहे की एक गुणिला एक हा झाला वर्ग, सॉरी वर्ग, त्यानंतर एक गुणिले एक गुणिले एक तीन वेळा आहे, तर हा झाला घन. एकचा वर्गही तेवढाच, घनही तेवढाच येते, आणि दोनचा वेगळा येणार. तर इथे एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन असं विचारलेलं आहे. आपण जरी वर्गाचा अभ्यास करत असलो तरी पण घनावर आधारित काही प्रश्न येऊ शकतात. तर हे सोडवताना काय करायचं, सरळ सरळ हे जे सगळ्या संख्या आहेत एक पासूनच्या अकरापर्यंतच्या, या सगळ्या संख्यांची बेरीज करायची. मग या सगळ्या संख्यांची बेरीज किती होणार? अकरा गुणिला बारा, अकरा गुणिला बारा भागिला दोन म्हणजे किती होणार? सहा अकरा सहा सहासष्ट आणि सहासष्टचा वर्ग, सहासष्टचा वर्ग किती येते? सहासष्टचा वर्ग किती येणार? सहा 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 छत्तीस तीन, त्यानंतर सहा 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 छत्तीस, छत्तीसचे डबल बहात्तर, बहात्तर आणि तीन पंच्याहत्तरचे पाच, हातचे सात, त्यानंतर सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि सात, छत्तीस आणि सात होतात त्रेचाळीस. चार हजार तीनशे छप्पन हे त्याचं उत्तर आलेलं आहे. आहे का पर्यायामध्ये चार हजार तीनशे छप्पन आहे. चार हजार तीनशे छप्पन हे उत्तर आलेलं आहे. आता हे उत्तर ठीक आहे आलं आपलं, पण हे लक्षात आलं का आपण कसं केलं? इथे जर घनांची क्रम क्रमवार संख्यांच्या घनांची जर बेरीज करायची असेल तर काय करायचं आपण? सरळ सरळ त्यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेचा वर्ग करायचा. एकदा बेरीज करून घ्यायची आणि त्या बेरजेचा वर्ग करून टाकायचा, म्हणजे वर्ग केल्यानंतर आपल्याला ते उत्तर मिळते. आता इथे वर्गांची बेरीज आहे पहा, एक पासून दहा पर्यंतच्या संख्यांच्या वर्गांची बेरीज आहे. इथे मात्र थोडा वेगळा फॉर्म्युला वापरायचा आहे. कसं करायचं आपण? सुरुवातीला घ्यायचा आपण दहा, दहाच्या पुढची संख्या अकरा, त्यानंतर दहाचे डबल वीस आणि त्यामध्ये एक मिळवायचा एकवीस. ह्या सगळ्या गुणाकाराला सहाने भागायचं. मग काय होणार? दहा आणि अकरा, तर सॉरी दहा गुणिला अकरा एकशे दहा गुणिला एकशे नाही एकवीस छेद सहा. त्यानंतर तीन सात एकवीस, तीन दुने सहा, त्यानंतर बे एक बे आणि इथे बे पंचे दहा, बे पंचे दहा पंचावन्न, पंचावन्न गुणिला सात, साता पाचा पस्तीस, त्यानंतर साता पाचा पस्तीस आणि तीन अडतीस, अशा पद्धतीने तीनशे पंच्याऐंशी त्याचं उत्तर आलेलं आहे. तीनशे पंच्याऐंशी उत्तर आहे का? आहे तीनशे पंच्याऐंशी उत्तर. तर इथे काय फॉर्म्युला वापरला आहे? त्या त्या संख्येच्या अंकांची बेरीज आणि त्याचा वर्ग. म्हणजे अंकांची बेरीज आपण कसा केला आहे? एक ते अकरा पर्यंतच्या संख्येचे बेरीज करताना काय केलं? अकरा गुणिला बारा भागिला दोन, बरोबर, आणि त्याचा वर्ग. तर त्यांची बेरीज किती आली? सहासष्ट, आणि त्याचा वर्ग केला सहासष्टचा वर्ग चार हजार पाचशे छप्पन. पण इथं वर्गांची बेरीज करत असताना शेवटची संख्या, शेवटच्या संख्येच्या पुढची संख्या आणि शेवटच्या संख्येच्या डबल करून त्यामध्ये एक मिळवून त्या सगळ्यांचा गुणाकार आणि भागीला सहा करायचा आहे. अशा पद्धतीने त्याचं उत्तर या ठिकाणी मिळते आपल्याला. प्रत्येक गोष्टीला एक नियमावली राहते, ट्रॅक राहते, त्या ट्रॅकने आपण जाऊ शकतो, पण आपल्याला त्याचा वारंवार सराव करणे आवश्यक आहे. तर आता हे तुमच्यासाठी स्वाध्याय आहे की तुम्ही याचा सराव करा, बारापर्यंत घ्या, नंतर तेरापर्यंत घ्या आणि त्याचा सराव करा. हे दहापर्यंत दिलेले आहेत, त्या बारापर्यंत घ्या, तेरापर्यंत घ्या, तुमच्या सोयीनुसार घेऊन पहा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग करून पहा, म्हणजे तुम्हाला सराव होईल आणि ते परफेक्ट होईल. कारण परीक्षेमध्ये इथे मी दहा लिहिलं म्हणजे परीक्षेमध्ये दहाच विचारेल असं अजिबात नाही, ते आठपर्यंतही विचारू शकते, ते वीसपर्यंतही विचारू शकते. त्यामुळे आपण त्या प्रत्येक सिच्युएशनला तयार राहिलं पाहिजे. प्रॅक्टिस करत राहा, वर्गाची प्रॅक्टिस करा, वर्ग म्हणजे काय होते हे समजून घ्या आणि जोरदार सराव करून यश मिळवा.